आज आपण अगदी 5 मिनिटांमध्ये तांदळाच्या पिठामध्ये दही घालून सगळ्यांच्याच आवडीचा असा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी इथे रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल, इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर पाव वाटी दही यामध्ये आपण घालूयात. तर दही घेताना हलकंसं आंबटसर असं दही घ्यायचं आहे, म्हणजे पदार्थाला छान अशी चव येते. तर आता हे सगळे जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि आपल्याला चांगलं असं मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. एकंदर मला इथे 1 वाटी पाणी लागलेलं आहे, तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जसं आपण डोश्याला बॅटर बनवतो त्या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी येथे मी ठेवलेली आहे. तर हे मिश्रण 5 मिनटं आपण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत एका मिक्सिंग जारमध्ये थोडंसं ओलं खोबरं घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. एक अर्धा इंचा आलं साल काढून घेतलेला आहे. 3 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पाने घातलेली आहेत. थोडीशी कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हलकंसं पाणी घालून येथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी तेथे आपली तयार झालेली आहे. तुम्हाला वाटल्यास थोडीशी जिरं मोहऱ्याची फोडणी देऊ शकता. त्यानंतर एका डोशाचा तवा घ्यायचा आहे, त्यावर मिठाच्या पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि चांगलं असं पुसून घ्यायचं आहे. हलकंसं तेल किंवा तूप लावून कांद्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने तेल पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही टिश्यू पेपरसुद्धा वापरू शकता. तर तेल चांगलं असं पसरून घेतलं की गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो गॅसवर आपल्याला हे पीठ यावर टाकायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवून घेतल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम हाय करायची, म्हणजे छान डोशाला जाळी सुटते. तर इथे कुठेही आपण मिश्रणामध्ये सोडा वापरलेला नाही आहे आणि सोडा वापरूनसुद्धा तुम्हाला मी डोसे कसे बनतात ते पुढे दाखवणारच आहे. तर बिना सोड्याचा डोसा अशा पद्धतीने आपला हा तयार होतो. थोडंसं वरतून तेल लावते आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. पसरून झाल्यानंतर डोसा म्हणजे छान जाळीही सुटते आणि पटकन खालून चांगला असा खरपूस भाजला देखील जातो. तर हे पहा, छान आपला डोसा भाजलेला आहे. तर इन्स्टंट डोसा आहे, त्यामुळे वरून थोडंसं त्याला तडे गेलेले आहेत, पण काही हरकत नाही. हे पहा, मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार होतो, ते सुद्धा सोडा वगैरे काहीही न वापरता. तर आता आपण हलकंसं चिमटभर सोडा घालून हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. याचे तुम्ही डोसे पाहू शकता. हे पहा, मस्त जाळी सुटलेली आहे. सुरुवातीला डोस्याचं पीठ घालताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि पीठ चांगलं पसरून झाल्यानंतर, डोसा पसरून झाला की गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे छान जाळी सुटते. हलकंसं तेल लावून घेते आणि आपला इथे दुसरा डोसासुद्धा तयार झालेला आहे.
खूप छान असे डोसे तयार होतात आणि अगदी 5 मिनिटांमध्ये आपले हे इन्स्टंट असे हे डोसे तयार होतात आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच डोसे आवडतात आणि अगदी झटपट आपले हे डोसे तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता दुसरा डोसासुद्धा आपला छान असा तयार झालेला आहे. आता परतून घेऊन दुसऱ्या साईडनेही छान खरपूस भाजून घेऊयात. तुम्ही याला तूप, तेल, बटर काहीही लावू शकता आणि तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार आणि कुरकुरीत असा हा आपला तांदळाच्या पिठाचा डोसा तयार झालेला आहे. अगदी इन्स्टंट आणि फटाफट तयार होतात, जास्त वेळ भिजत ठेवण्याचीही गरज लागत नाही. अगदी 2 मिनटं चटणी करेपर्यंत हे पीठ भिजलं होतं तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त असे डोसे तयार झालेले आहेत. छान अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे आपली खोबऱ्याची आणि ते आपले मस्त झटपट होणारे जाळीदार आणि कुरकुरीत असे तांदळाचे डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला जाता जाता लाईक आणि नवीन असाल तर चॅनेलला नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.